कराड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी कराड शहरात हरवलेल्या अनेक मोबाईलचा शोध घेण्यासाठी कराड शहर डी.बी पथकास सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने डी.बी पथकातील पोलीस कर्मचाऱ्यांनी तसेच ई आय आर पोर्टल व इतर तांत्रिक बाबींच्या आधारे महाराष्ट्रातून व इतर राज्यातून मोबाईल धारकांशी वारंवार संपर्क करून सदरची मोहीम राबविल्याने कराड शहरातून गहाळ झालेले नऊ लाख पंच्याण्णव हजार रुपये किमतीचे एकूण चाळीस स्मार्ट मोबाईल फोन हस्तगत करण्यात यश आले. सदरची मोहीम वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली केली असून अशा प्रकारे सातत्याने नव्या मोहिमा राबवण्यात येणार असल्याचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी अधिकृत असलेल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांना सांगितले.
पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चालू वर्षामध्ये जे काही मोबाईल गहाळ झाले होते अशा बऱ्याच तक्रारी कराड शहर पोलीस स्टेशनला दाखल होत्या. त्यामध्ये आमच्या डी बी पथकाचे जे ए पी I आहेत त्यांनी आणि त्यांच्या टीमनी चाळीस मोबाईल जप्त केलेले आहेत आणि ते जप्त केलेले मोबाईल आम्ही ज्यांचे ज्यांचे ते मोबाईल आहेत त्यांना आज चाळीस लोकांना ते मोबाईल दिलेले आहेत. तर माझं नागरिकांना आव्हान असेल की ज्यांचा कोणाचा मोबाईल गहाळ होतो किंवा चोरीला जातो त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार द्यावी. तुमचे मोबाईल गव्हर्नमेंटनी खूप छान ॲप काढलेलं आहे, त्याच्यामुळे ते पटकन मिळून जातात आणि इथले जे काही कोणी मोबाईल घेणारे असतात त्यांच्यावरसुद्धा आम्ही कारवाई करत असतो आणि सर्वसामान्य लोकांना न्याय कसा मिळेल याच्यासाठी कराड शहर पोलीस कायमच सगळ्यांच्या कराडकरांच्या सहवासात असणार आहेत आणि आम्ही जास्तीत जास्त रिटर्न ऑफ प्रॉपर्टी कसा करता येईल याच्या संदर्भात प्रयत्न करत आहोत.